कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या पोलादपूर तालुक्यातील उमरठ येथे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचा 355वा शौर्य दिन व पुण्यतिथी कार्यक्रम पार पडला. रायगड जिल्हा परिषद व उमरठ ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने विविध शिवकालीन व वैचारिक कार्यक्रमांनी हा कार्यक्रम पार पडला. पुण्यतिथी निमित्त समाधीस्थळ फुलांनी सजवण्यात आले होते. यावेळी रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीला अभिवादन करून त्यांचे शौर्य कथन केले. यावेळी सुभेदार तानाजी मालुसरे यांचे 13वे वंशज रायबा मालुसरे उपस्थित होते. पुण्यतिथी निमित्त उमरठ येथे सलग 2 दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
तर या उमरठ या ठिकाणी जे यांचं स्मारक उभारण्यात आलेलं आहे आणि त्या स्मारकाच्या इथे दरवर्षी रायगड जिल्हा परिषद, पंचायत समिती, उमरठ ग्रामपंचायत आणि चॅरिटेबल ट्रस्ट अशा या माध्यमातून हा कार्यक्रम इथं केला जातो. शाळेची मुलं येतात, शिवभक्त येतात आणि या मान्यवर मंडळी येऊन हा कार्यक्रम आम्ही पार पाडतो आणि तो गेल्या अनेक वर्ष त्या ग्रामस्थांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम होतो. आत्तापर्यंत दिलेला 5 कोटीचा निधी, त्याचं काम चालू आहे. आपण बघताय संरक्षण भिंत, त्यानंतर इथे एक मंदिर देवीचं आहे ते, त्यानंतर इथं चांगले ऐतिहासिक कमान, 2 कमाने आहेत आणि ह्याला सगळं हे ग्राउंड हे सगळं आपण पाहताय. ह्याला पुढं भविष्यात आम्ही लॉन करायचं का ते पण बघूया. आणि त्यासाठी मागच्या वेळेला असणारे आपले मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांनी आम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे तिथं सांगितलं आणि 10 कोटीचा निधी देण्याचं कबूल केलं आहे, तेही आम्ही त्यांच्याकडनं घेतो.
सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचे 355वे शौर्य दिन व पुण्यतिथी सोहळा आज इथं संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे 2 दिवसाचा हा सोहळा व उत्सव असतो. त्यामध्ये विविध शाळेचे नाट्य व गीत, शिवगीतवरती त्यांचे नाटक व नृत्य असतं. तसंच वैभव घरात शाहीर यांच्या माध्यमातून पवाड्याचा इतिहास हा सांगता केला. त्यामध्ये छत्रपती शिवजन्मोत्सव, शंभूराजांची शिवगाथा आणि त्यासोबतच नरवीर तानाजी मालुसरेंची शौर्यगाथा याचा इतिहास सांगता करण्यात आला उमरठ ग्रामस्थांना. मालुसरे घराण्यात जन्म घेणं हे भाग्यच, पण ते जपणं हे कर्तृत्व. छत्रपती शिवरायांचा, सुभेदार नरवीर तानाजी मालुसरेंचा इतिहास जास्तीत जास्त युवा लोकांना परप्रांतात, परदेशात, परराज्यात कसा पोहोचवता येईल हा आम्ही प्रामाणिक प्रयत्न नेहमी करत असतो. आणि हा प्रयत्न करत असताना उमरठच्या मातीमधनं जी आम्हाला ऊर्जा मिळते ती आम्ही नेहमी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहतो यासाठी.